कोण बोलणार? बोलणार या दादा, कुठून आला ते?
मी शहागडहून, शहागड तालुका अंबड, जिल्हा जालना.
शहागडवरून आला. काय सांगाल एकंदरीत ही सभा पाहून काय वाटतं तुम्हाला, ज्या पद्धतीची गर्दी आहे?
काय जरांगे पाटलाच्या मार्गदर्शनाने ते भरलेले विहिरीत उडी टाका म्हणलं तरी मराठा समाज टाकायला तयार आहे, इतका विश्वास आहे.
बरं का, हा विश्वास कशामुळे आहे?
नीक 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 म्हणजे असा प्रांजळ मनाचा माणूस आहे तो. मी जवळून पाहिलंय त्यांना, प्रांजळ मनाचा माणूस.
जरांगे बरोबर आहे. आता काय करायला पाहिजे जरांगे पाटलांनी? जर सरकारनं मागण्या पूर्ण नाही केल्या, आरक्षण दिलं नाही, तसं 10% आरक्षण दिलेलं आहे, पण जरांगे पाटील यांची जी मागणी आहे त्यांना ओबीसी मधून आरक्षण द्यायला हवं, काय सांगाल?
बरोबर आहे ना, ग्रॅज्युएटमध्ये त्याचे सगळे पुरावे आहेत ना, पण इथं कसं आहे, चलते तिथं भलती आहे. यांनी आता लोक मराठा समाजाला नुसतं पुढं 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 पुढं, नियमाने काय नाही, काय नाही हो, नियमा बिमाचं काही खरं नाही. जिकडे चलते तिकडे भरते तो, म्हणून तो पासून अहो फीसमध्ये बी लय फरक आहे. आणखीन काही कुटुंब असे आहेत की फीस भरायला सुद्धा काहीकडे पैसे नाहीत.
बरं काय वाटतं, मनोज दादा जरांगे पाटील यांनी काय म्हणू राजकारणात यावं का?
नाही, बाहेर राहून गेम जेव्हा आड आला का त्याला टांगा पलटी घोडे फरार, बाहेर राहून.
बरं आता ते म्हणतात की आम्ही,
तुम्हाला सांगतो, राजकारणात माणूस गेला किंमत खलास. त्यांचं जे वर्चस्व आहे बाहेर राहून, त्यांचं आज ताकद आहे त्यांचं, कोण माणूस आणायचा आणि कोण पाडायचं
तर आता ते म्हणतात की 288 उमेदवार ते उभे करणार जर सरकारनं मागण्या पूर्ण नाही केल्या तर काय व्हायला पाहिजे?
ते भाष्य आत्ताच आपण करू शकत नाही. पाटलाच्या डोक्यातला दिमागातला खेळ तो कोणाला समजू बी शकत नाही. मी म्हणतो मी जवळून पाहिले त्यांना तर.
अजून काही थोडक्यात सरकारवर सध्या दबाव टाकण्याचं काम सुरू आहे असं एकंदरीत.
आता राजकारणी लोक आहेत, त्यांचा कधीच मी म्हणतो लय अवघड खेळ आहे.
हा
राजकारणी लोकांवर बोलावं एवढं आपली बी लायकी नाही आहे. आपण साधं शेतकरी माणसं आहेत. फक्त एक आहे, शेतकरी पार रसातळाला गेला, कुठलाच नाही.
बरं मला एक सांगा, बरेच जण म्हणतात की आता मराठा ओबीसी वाद सुद्धा जरांगे पाटला यांच्यामुळे सुरू झालेला आहे, तर खेडेपाटला म्हणजे कसं आहे, खेड्यापाड्यात वातावरण कसं आहे ओबीसी मराठा?
नाही, ही गोष्ट चूक आहे. खेड्यापाड्यात सगळे एका जुटीने आहेत आणि आपसातला आपसात काय करायला लागले, मित्र कंपनी एकमेकाला सुधरून सांगायला लागली आणि काही लोकांना कळायला लागले. फक्त राजकारणी लोकांचा काही डावपेच मी म्हणतो पहिला सोड, त्यांच्याविषयी बोलायचं आपली काही म्हणजे लायकी नाही, पण आपल्याला समजतंय बुद्धिमत्तेने ते आपण बोलू शकतो. हा, आणि झालंय काय माहिती आहे का, आता ते हे याला भेटू नये त्याला भेटू नये हे नाही, आपला जिथं हक्क आहे तिथं भांडा, आमचा हक्क आहे आमचा तिथं, आम्हाला तिथं द्यायला काय हरकत नाही शासनाला. सगळे पुरावे आहेत, हे आहेत ते आहेत, सगळे आहेत ना, आणखीन काय पाहिजे. आणि नेमकं होतंय काय की आता लहाना भाऊ आणि छोटा भाऊ, आता तुम्ही ओळखून घ्या, लहाना भाऊ मोठ्या भावाकडे जाऊ नये म्हणून हे बसा धरा बसा, लहाना भाऊ जर मोठ्या भावासंग आला ना कार्यक्रमच झाला. फक्त लहान्या भावाला अडचणी इकडे येऊन द्यायना.
नाही पण आता बरेच जण म्हणतात राजकारण चालू आहे, पंकजा मुंडेंनी कधीच असं मराठा समाजाविषयी भाष्य केलं नाही, तरी सुद्धा मराठा समाजाने त्यांना पाडलं असं म्हटलं जातं, काय सांगाल?
हा हा, तसं म्हणणं गलत आहे.
नाही नाही, तसं तसं म्हणणं चुकीचं आहे.
कसं आहे
आम्ही आतापर्यंत 25 वर्ष झालं, ह्याच्या आधी मुंडे साहेब होते. मुंडे साहेबाला मराठा समाजात मतदान केलं नाही का?
सांगा, केलं.
केलंच ना. धनुभाऊला परळीमध्ये धनुभाऊला मतदान मराठा समाजानं केलं नाही का? बहुसंख्य कार्यकर्ते धनुभाऊचे आहेत ना, आज पण आहेत परळीत, परळीत आहेत, पूर्ण जिल्ह्यात आहेत. आज कोण म्हणलं धनुभाऊचं पंकजताईचं काम मराठा समाजाच्या नेत्यानं केलं नाही? उदाहरणार्थ मी तेलगावचा आहे. तेलगावचे माझ्या गावातले 10 ते 15 कार्यकर्ते पंकजताईकडे पहिल्यापासून आहेत आणि आज बी होते. असं म्हणणं चुकीचं आहे. पण पंकजाताई जर असं म्हणत असतील तर त्यांच्या गावात बजरंग सोनवणे हे उमेदवार असताना गावाचे बुत ताब्यात घेतले, बुत ताब्यात घेतले. कुठं बजरंग बाप्पाला एक मतदान, दोन मतदान, हे कसं झालं? मग जातीवाद कुणी केला? सुरुवात जातीवादाची कुणी केली? त्याच्यामुळं हे साफ चुकीचं आहे. कुणी म्हणत असेल पंकजताईच्या विरोधात मराठा समाजाने जातीवाद केला, हा चुकीचं आहे. आमचा हा विरोध हा शासनाला आहे, शासनाच्या विरोधात आहे. शासन आमची मागणी जोपर्यंत मान्य करणार नाही आम्ही त्यांना हे विरोध करणारच, कारण आम्ही हे सामान्य जनता आहे. महाराष्ट्रातली जनता हे ह्यांना हक्क मागायचा असेल हे कोणाकडे मागणार? सरकारकडे मागणार. मग सरकारमधलं कोण उमेदवार होते? उदाहरणार्थ बीडमध्ये पंकजाताई मुंडे होत्या. मग आमचा रोष हा सरकार विरोधात होता, आमचा रोष पंकजताईच्या विरोधात नव्हता. आमचा रोष हा फक्त सरकार विरोधात होता, म्हणून आम्ही हे मतदान साईटला गेलेलं आहे. आणि दुसरी गोष्ट, आता तसं जर म्हणत असतील पंकजताईनं पहिलीच त्यांची भूमिका स्पष्ट करायला पाहिजे होते. पंकजाताई ज्यावेळेस आंतरवालीमध्ये लाठीचार्ज झाला त्याच्यावर पंकजाताई एक बाईट सुद्धा दिली नाही, बोलल्या नाही, धनुभाऊही बोलले नाही, छगन भुजबळ बोलले नाही ना, कुठे कुठला ओबीसीचा नेता एकही बोलला नाही.
आले का? आले गेले नाही किंवा
पण लक्ष्मण हाके ह्या उपोषणाला बसला, त्याच्या उपोषणाला कुठलाही प्रतिसाद न देता पंकजाताई जाणून बुजून तिथं गेल्या आणि त्यांना पाठबळ दिलं. पाठबळ दिलं म्हणजे सगळे माणसं त्यांनाच पुरवले, सगळ्या गाड्या त्यांनाच लावून दिल्या. आमचं मत नाही तसं, पण तुम्ही ही जी वागणूक करताय तुम्ही लोकसभेच्या आधी उघडपणे वागायला पाहिजे होतं. तुम्हाला जर आम्हाला विरोध करायचा आहे ना, तुम्ही असं डायरेक्ट बोला की आमचा मराठा समाजाला विरोध आहे, मराठा समाजाला आम्ही ओबीसी तो येऊन देणार नाही. असं करायचं तर विरोध उघडपणे करा, पण अशी दुपट्टी भूमिका तुम्ही घेऊ नका. तुम्ही एका ह्यानं हे म्हणता आमचा मराठा समाजाला विरोध नाही, दुसऱ्या ह्यानं म्हणता ओबीसी आरक्षणाला तुम्ही भेट देता. मग तुम्ही लक्ष्मण हाकेच्या उपोषणाला भेट दिली, त्याच्या आधी तुम्ही मनोजदादाची भेट घ्यायला पाहिजे होते ना. तुम्ही मनोजदादाची कधी भेट घेतली का ताईंना? कधीच नाही घेतलेली. त्याच्यामुळं हे कुठेही काही नाही, हे कुणी म्हणतंय तसं हे चुकीचं आहे. आणि आमचा विरोध फक्त सरकारला होता आणि आम्ही ते काम केलंय आमचं. विधानसभेला आरक्षण नाही दिलं तरी आम्ही त्यांचं काम करणार.
दादा काय सांगाल मराठा ओबीसी, दादा पाठीमागे मराठा ओबीसी वाद कोण करते,
मराठा ओबीसी वाद म्हणजे राजकीय पुढाऱ्यांचे काही म्हणजे त्यांच्या योग्य म्हणजे त्यांच्या कुवतीने चालू आहे. असा कोणी वैयक्तिक म्हणजे गाव पातळीला कोणी कुठल्या समाज बांधवांनी केलेलं नाही. हे राजकीय लोक करतायत. राजकीय म्हणजे पालकमंत्र्याचं काही प्रमाणात केलेलं आहे. कारण आमच्या जवळची घटना झाली, माझ्या जवळचा मित्र उचलून नेलाय, कारण नसताना आमच्यावर खोटे गुन्हे झालेले आहेत. याची तपासणी व्हायला पाहिजे, तपास करायला पाहिजे आणि हे म्हणजे थोडंफार थांबवायला पाहिजे, कारण ओबीसी वाद वगैरे नाही.
म्हणजे कोण करते?